तुझी स्किन मायक्रोस्कोप खाली कशी दिसते बघायचं आहे?
हो.
येस, काय नाही, हा छोटा झुमिंग कॅमेरा आहे. आता हे जे दिसतंय ना, एकदम सुपरफिशियल आहे. ते पिगमेंटेड आपले सक झालेले असतात, ते इझी निघणार आहे बघ. म्हणजे आपल्याला माहिती पण नसतं खरं तर. हा, जे ब्राऊन ब्राऊन स्पॉट दिसतात ते.
येस.
काय नाही, आपली स्किन आहे आणि ते आपले सेल्स आहेत. हं? आता हे बघ, हे छोटे छोटे ब्राऊन तिळासारखे दिसतात आहेत ना, जर तो आपण बोट फिरवलं तर ते बोटाला फील होतं. ते सगळं रिमुवेबल आहे बरं का. आता ह्याच्यातल्या कंडिशन फक्त आपल्याला ओळखावे लागतात. रेड कलरचे तीळ जात नाही आणि आपण मोल म्हणजे एक्झॅक्टली तीळ म्हणतो तो जात नाही, बाकी सगळं रिमुवेबल आहे. ओके, हे सगळं रिमुवेबल आहे. हा तुझा स्कार आहे, हा तुझा फॅब्रोमा आहे, हा तुझा तीळ आणि हे मॅक्युल्स आहेत. हे कंडिशन वेगवेगळे आहेत, पण हे सगळं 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 रिमुवेबल आहे. हा पण रिमुवेबल आहे बरं का, काढायचा असेल तर विचार कर. <laughs> येस.